नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागामध्ये जर तुम्ही अर्ज भरला असेल तर आता याची पाचवी यादी पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची पाचवी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही यादी कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे indianpostgdsonline.gov.in, या साईटवर तुम्हाला जावं लागेल. या साईटवर आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जुलै 2024च्या भरतीवर क्लिक करावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी जे प्लस बटन दिसत आहे यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी आपला महाराष्ट्र चेक करायचं. महाराष्ट्र दिसला तुम्हाला, महाराष्ट्रासमोर जे प्लसचं बटन आहे त्यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी सप्लिमेंटरी लिस्ट 5 यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ही जी यादी आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, ही यादी डाउनलोड झालेली आहे. तर या ठिकाणी तुमचं डिव्हिजन दिलेलं आहे, तुम्ही ज्या डिव्हिजनमध्ये अर्ज भरलेला असेल, पोस्ट ऑफिसचं नाव, पोस्ट नेम, तुमची कॅटेगिरी, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि किती टक्केवर तुमची नियुक्ती झालेली आहे याची मार्क्स, आणि जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठं करावे लागेल हे या ठिकाणी दिलेली आहे. तर संपूर्ण मित्रांनो यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे पाचवी. जर तुमचा नंबर पाचव्या यादीमध्ये पण नसेल तर तुम्हाला सहावी सातवी यादीची वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. पाचव्यानंतर आणखी 2-3 याद्या या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. तर या यादीमध्ये एकूण 453 विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. ठीक आहे, ज्या ज्या विद्यार्थ्याचं नाव म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर आलेला असेल त्यांना ईमेल मेसेज पण या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. यामध्ये यवतमाळ, वर्धा, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, पंढरपूर, नाशिक, नागपूर, जळगाव, बीड, अहमदनगर, ठीक आहे, अकोला पण आहे यामध्ये, नंतर बारामती पण आहे, औरंगाबाद पण, छत्रपती संभाजीनगर पण आहे, अमरावती पण आहे या ठिकाणी. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर यादी जी चौथी यादी लागलेली होती आणि जी पाचवी यादी लागलेली आहे यामध्ये काहीच फरक नाही आहे, 1-2% पण या ठिकाणी कमी झालेले नाही आहे, फक्त काही पॉईंटचा फरक या ठिकाणी असेलच. ठीक आहे, तर बघा, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला 11 फरवरीपर्यंत संबंधित डिव्हिजन ऑफिसमध्ये जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल. तर यासाठी तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटच्या 2 सेट सेल्फ अटेस्टेड करून सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्याचे 2 झेरॉक्स सेट सोबत घेऊन जायचे. 11 फरवरीची अंतिम तारीख आहे. कोणत्या डिव्हिजनमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे या ठिकाणी डिव्हिजनचा पत्ता दिलेला आहे, त्या संबंधित डिव्हिजनमध्ये जाऊन आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. जर तुमचं नाव पाचव्या यादीमध्ये नसेल, सहावी सातवी यादी पाहायची, त्यामध्ये तुमचं नाव असू शकते. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.